आपण आलोय बघा भाकरवाडी या ठिकाणी. या बैलगाडा क्षेत्रात एक खूप मोठं नाव आहे महादा बुवा भाकरवाडी यांच्या घरी. त्या बैलांची बघा बक्षिसे दिसत आहेत तुम्हाला. जुन्या काळापासून बैलांची बक्षिसे आहेत, तुम्ही बघू शकताय. त्यांची जुने म्हणजे ज्यावेळेस हिंद केसरीचं मैदान व्हायचं पुसेगावमध्ये तेव्हापासूनची बक्षिसे आहेत. मुलाखत घेतोय, नक्कीच बघा, त्यामध्ये तुम्हाला समजेलच. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय भाकरवाडी या ठिकाणी आणि त्या भाकरवाडीचा इतिहास सगळ्या महाराष्ट्राला जरा कळू दे. आणि त्यांच्यातला एक बैल आहे, त्यांच्या गावचा बैल आहे महादा बुवा भाकरवाडी. आणि नक्कीच त्यांचे जे बैलासोबत असणार त्यांना आपण विचारूया या बैलाबद्दल, कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे तो बैल सतत गुलालामध्ये आहे, कुठल्याही खांदी पळतोय तो बैल. नक्कीच जरा सांगा याच्याबद्दल माहिती, कुठला आहे, कुणाचा बैल आहे हा?
हॅलो, नमस्कार.
हां बोला.
हा बैल पैलवान विराज नाना पिसे पठारवाडी व महादाबुवा भाकरवाडी या दोघांच्या मालकीचा बैल हा साहेब्या नावाचा बैल आहे. हा दुई खांदी बैल पब्लिकनं आतून म्हणजे 4x4 बैल आहे. बैलाचा विषय म्हणजे बैल सुट्टीला शांत आणि जेवढा गाडी तेवढा बैल पळतोय. बैलाविषयी सांगायचं म्हणजे बैल सुती बैल आहे, एकदम शहाणा बैल. आणि जो चतुर्थ हिंद केसरी सर्जा बैल आहे रणजित
स्वर्गीय रणजित निंबाळकर.
यांचं सरांचा काळीज सर्जा, त्या बैलागत सेम बैल दिसतो.
हो दिसतो.
हा, कारण की पब्लिक निम्म 75% पब्लिक सर्जा म्हणूनच ह्याला ओळखलं जातं.
हो, मी आल्या आल्या बघितलं, यांना विचारलं की म्हणलं सरजागतच दिसतोय.
सेम सर्जाची कार्बन कॉपी आहे.
काय सांगाल या बैलाविषयी?
बैल चांगला आहे. ह्याचं बैलाचं मास्टरमाइंड नाना, सगळं बैलाचं पहिरं बिरं नाना बुवा यांच्या आणि रंगा डायव्हर आणि दादा डायव्हर यांच्या चौघांच्या डोक्यानं पहिऱ्यांचं नियोजन केलं होतं.
नक्कीच या बैलाच्या तुम्ही बघितलं प्रत्येक मैदानामध्ये तो गुलालामध्ये आहे. आणि नक्कीच काय या बैलाची खासियत अशी काय की हा या बैलामध्ये काहीतरी धमक आहे, काय सांगाल?
नाही नाही, बैल म्हणजे तो जशी गाडी लागेल तसा पळतोयच बैल.
बर बर.
हा, खासियत म्हणजे त्या वेगळी पण म्हणजे तो शांत उभा राहा, खालून बिलून जेवढा खालून पळतो तेवढा तोंडाला बी तेवढाच पळतोय.
पळतोय, बरोबर. नक्कीच तुम्ही बघितलं साहेबराव उर्फ साहेब्या, नक्कीच कुठल्या खांदी पळतो हा साहेब?
दुई खांदी पळतोय.
दोन्ही खांदी पळतोय.
डावी हा.
नक्कीच या बैलाचे गुलाल वगैरे किती झालेत काय?
आता ह्यो आधी पालवे साहेब आहेत, त्यांच्याकडे पळत होता, त्यांच्याकडे भरपूर गुलाल झाली. त्यानंतर आपले नाना पिसे, पहिलवान नाना पिसे यांनी याची खरेदी केली.
खरेदी कुठली होती?
खरं ते पालवे साहेबांची माळशिरसचं त्यांच्या गावातून घेतलं.
माळशिरसकडून.
हां.
किती दिवस, किती महिने वगैरे झाले तुमच्याकडे आलेला?
आम्ही घेऊन 2 महिने झाले की.
2 महिने झाले म्हणजे तुमच्याकडे आलाय आणि जेव्हापासून आलाय तेव्हापासून गुलालामध्ये दिसतोय तो.
नाही नाही, गेली की आता पुसेगावला आमचं बॅड लगेच नशिबानं आम्हाला पुसेगावला साथ दिली नाही, आमची गाडी कडन लागली.
नशीब.
कडन लागून आणि जोडीचा बैल सुटीलाच तासात उडी मारली.
अरे बापरे.
हां, नाहीतर आम्हाला अपेक्षा पुसेगावची खूपच होती, पण काय सेवागिरीच्या मनातच नव्हतं यंदा म्हणायचं. पण पुढच्या वर्षी आम्ही पूर्ण ताकदीनं आम्ही सेवागिरीच्या आशीर्वादानं पुन्हा एकदा त्याच प्रयत्नात आम्ही पुसेगावात उभं राहणार.
नक्कीच
कारण पुसेगावचा इतिहास सांगायचं म्हटलं, 2023 साली आमच्याकडे रणजित गिसरे यांचा मल्हार होता.
बर हा.
तिथं आम्ही तेव्हा तसं एक नंबर केला आम्ही, पण आमची गाडी लॉबी झाल्यामुळं बकासूरला आणि हा, 2000
2023ला.
2011ला राहिला राहुल.
2023ला हे झाला लॉबी, एक नंबर केलेला आम्ही, पण लॉबी झाल्यामुळं बकासूरनं सोन्याला मोठ्या एक नंबर भेटला. परत 2011 साली ह्याच दावणीचा बैल घरचा साज तो रावले आणि राजा.
राहुल आणि राजा.
हा, त्यांनी 3 नंबर, म्हणजे तसा आमचा झाला 2 नंबर घासाघाशीत, पण तेव्हा कॅमेरे सिस्टीम नसल्यामुळे 2011 साली आम्ही एक म्हणजे आम्हाला 3 नंबर दिला, तेव्हा बी आम्ही हे आहे.
हा हा
आणि 1991 साली.
हा, 1991 साली.
हा.
जुन्यापासून.
जुन्यापासून पुसेगावच्या हिंदी केसरी मैदानातलं सांगतोय की तेव्हा सगळी म्हण आत्ता म्हणतात आदत आदत, पण तेव्हा कैलासवासी काय माद्या, कैलासवासी जो तो बी नाही, कैलासवासी संजय संजय बैल, हे दोन्ही बैल आदत असताना हा, आणि बाकरवड हा, बाकरवडीची.
महाद्या आणि संजा. आदत आदतची बैल. बाकरवाडीची आदत आदतची बैल महाद्या आणि संजय.
संजय. 1991 साली पुसेगावच्या मैदानात फायनलला राहिलेले आहेत आणि हे माझ्या माझ्या बैलाचे हे मालक आहेत स्वतः.
यांचं नाव काय?
सांग की.
माझं नाव विशाल बबन बर्गे, आमच्या वडिलांचं नाव बबन काशीनाथ बर्गे.
यांचा माझ्या
आमचा माझ्या पोहोच होता ना.
बर, गावचं नाव संबंध महाराष्ट्रामध्ये पोहोचवले, परंतु काय विषय होतो, त्यावेळेस यूट्यूबचा जमाना एवढं काय तिकडचं पहिला म्हणजे काय काळामध्ये नव्हतंच, अशा शर्यती नुसत्या लाईव्ह वगैरे झालं, कॅमेरा सिस्टीम वगैरे काय नव्हतं.
नव्हता नव्हता.
आत्ता ते निघाले, यूट्यूबला सगळे दाखवत आहेत. आणि नक्कीच जुना इतिहास पुसेगावकरांच्या मैदानात आणखी काय सांगायला आठवणी?
नाही, आमच्या म्हणजे आता आम्ही असल्यापासून एवढे आम्हाला ते आदत आताची राहील तेव्हा आम्ही बी नव्हतो, पण हे आमचे आजोबा पंजोबा हे सांगतात.
जुनी लोक
सांगतात की आपण हे सांगतात आत्ता आदत आदतनं गेला, पण ते म्हणतात आपण बी याच्या आधी आपल्या गावच्या गाडीनं आदत आदतनं फायनल केले. तिथं किती नंबर केला ते किती झाला नंबर?
2 नंबर झाला.
2 नंबर झाला, एक नंबर नव्हता झाला, पण 1991 साली
त्या ठिकाणी गुलाल हा घेतलेलाच होता.
आदत आदत, हा, दोन्ही आदत नाही तेव्हा गुलाल घेतलेला होता.
आम्हाला गाडी आमची राहतेच गावात काय.
गावात कायम आमच्या गावातली गाडी, आता हे 2 वर्ष झालं आमचं बॅडलक चाललंय, नाहीतर बाकरवाडी गावातली एक ना एक गाडी तरी
तिथं पुसेगावच्या हिंदकेसरीच्या मैदानात राहतेच.
राहतेच.
या गावचा इतिहासच आहे.
यावेळी आमच्या दोन्ही गाड्या गावच्या कडे दोन्ही गाड्या गाड्या.
कडेनं.
आता आमच्याकडे आता गावात साहेबराव आणि खंडू नावाचे दोन खंडू एक आहे.
खंड्याची गाडी काढून आली. ती पण
ते बी 33 नंबर गटात एक नंबर तासावर लागली आणि ही 74 नंबर गटात एक नंबर गटात लागेल, एक नंबर तासातच.
नक्कीच नक्कीच. तुम्ही बघितलं, या भाकरवाडी गावचा इतिहास खूप मोठा आहे पुसेगावचं आणि त्यांचं नातं खूप जुनं आहे. 1991 सालीपासून त्यांचं नातं आहे, तेव्हापासून ते गुलाला त्यांची जोड आहेत आदत आदतच्या. आणि नक्कीच दादा, तुम्ही किती वर्ष झाले या क्षेत्रामध्ये आहात?
आता मी माझं MA झालेलं आहे, आर्किटेक्चर इंजिनियर आहे, तरी मी शेती बघत बघत सुट्टी मेकरचं काम करतो.
सुट्टी मेकरचं काम महत्त्वाचं आहे. हां.
ह्या बैला सुट्टी आज.
हा, ह्या बैला सुट्टी, साहेबा बैला सुट्टी मेकर मीच आहे.
हां हां
आणि सगळी म्हणते अशी शिकलेली विकलेली या क्षेत्रात नसतात, म्हणून मी आर्किटेक्चर इंजिनियर MA होऊन शेती बघत बघत जोडधंदा आपला शर्यतीचा नाद जोपासतो.
तुम्ही बघितलं, आर्किटेक्ट इंजिनियर आहेत तरीही या बैलगाडा क्षेत्रामध्ये ते आहेत. नक्कीच बघा, हा नाद बैलगाडा शर्यतीचा खूप चांगला आहे. आणि नक्कीच तुम्ही बघितलं या बैलगाडा क्षेत्रामध्ये हा साहेब्या काय पळतोय.
भावसर
आणि नक्कीच आंबेरीच्या मैदानामध्ये एक रती महारथी होते, त्यावेळेस गट काढला सेमी वेळेस काय तुमच्या मनामध्ये चाललेलं?
काय झालं, सेमी टॉपचाच होता. आम्ही किनीचा रायबा घातलेला होता. ते आमच्या जोडीदारांचाच बैल होता. आणि त्यांनी रायबा घातलेला आणि गाडी लागली आमची एक नंबर तासावर.
एक नंबरला वाटत नव्हतं की गाडी काढेल.
तर ते बोलले, म्हणले आता कसं काय करायचं? म्हणलं साहेब आत घालू गाडींवरती. रायबा म्हणली आणि काही जण म्हणायचे त्या रायबाला बी तो कडच आतलाच बैल आहे.
आतलाच.
म्हणलं तू काही होत नाही, बैल आतनं तुम्ही कितीही काय झालं तरी बैल आतनं गाड्या सोडत नाही. आम्ही डेअरिंग केलं आणि आमचं नाना मास्टर माइंड, माधव बुवा, माधवबुवांच्या ह्यानं सगळं चालतंय. आणि दोन आमचे ड्रायव्हर आहेत, दादा ड्रायव्हर ढवळचा आणि रांगा ड्रायव्हर सुरवडीचा. ही आमची फिक्सच आहेत माणसं. हां, ह्याने ही म्हणजे संबंध आमचं घरातलं आहेत सगळं.
घरातले संबंध आहेत, जवळ.
आणि यांनी म्हणली नाही नाही, आपण आंबेरीच्या अशी अशी गाडी हाणू. आणि त्यांनी विजयश्री खेचून आणला.
नक्कीच ती पब्लिकला गाडी लागली
आणि महत्त्वाचं म्हणजे काय झालेलं, रायबा व्हायचं सुट्टीला ताप देत होता.
बर बर
झेंडं पडायचं, आपलं सोमनाथ जगदाळे पेडगावचे झेंडा पंच होते. आणि कसं आहे, आता एकदा झेंडा असा खाली गेल्यानंतर तेही काही करू शकत नाही.
ते काय करू शकत नाही, बरोबर आहे.
आणि रायबा असा एक 2-3 फूट मागं सरला आणि झेंडू पडलं आणि पब्लिकने एवढं मागं सुटून गाडी लेट सुटून गाडी आतमध्ये चांगल्यावरती चांगलाच विजय आम्ही तिथं प्राप्त केला.
सगळ्यात मोठा सेमी होता तो. आणि सगळ्या समालोचकांनी बी सांगितलं होतं की वाटत नव्हतं या ही जोडी त्या दिवशी सेमीफायनल काढेल, पण कौतुक केलेलं या जोडीचं सुनील मोरे सरांनी. आणि नक्कीच खरंच रायबा आणि ही जोडी खूप चांगली पळालेली. आणि नक्कीच आता साहेब्याचं आगामी नियोजन कसं असेल?
ते आमचे मास्टर माइंड विराज नाना पिसे पठारवाडी आणि हेच करत असतात. आता 21 तारखेला तुम्हाला बैल पळताना दिसेल ह्यो.
ठीक आहे, ठीक आहे. कोरेगावचं जे मैदान होते त्या मैदानामध्ये दिसेल?
नाही,
सिद्धेश्वर कुरोली.
इकडं पुण्या भागात कुठेतरी मैदान आहे काजडला, हा तिथे दिसेल.
बर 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 ठीक आहे. आणखीन नक्कीच या बैलगाडा क्षेत्रामध्ये आत्ता तुम्ही बघितलं एक मोठा लक्ष या बैलाचं निधन झालं मागे एक महिन्यापूर्वी, एक 10-15 दिवस झाले असतील, परंतु तुम्ही बघितलं त्याच्या आठवणी काय सांगाल त्याच्याबद्दल तुम्ही?
मोठा लक्ष हा मोठा लक्षच होता आणि सांगायला असा आम्हाला अभिमान वाटतो जे उरुळी कांचनचं मैदान दाखवतात, ज्याच्यावरतीच जो संग्राम पळताना दिसतो त्या बैलावरती, तेही बाकरवाडीचाच बैल, बाकरवाडीतच त्याची विक्री केलेली आहे.
बर बर बघा.
संग्राम हा बैल राहुल जाधव आप्पा बाकरवाडी यांच्या दावणीचा बैल. तेव्हा करुणा शेटला 9 लाख रुपयाला कोरेगावचं मैदान झाल्यानंतर विकला, कारण की तेव्हा अक्षय अक्षय घोरपडेने मोठं मैदान घेतलेलं कोरेगाव फाटीला.
बर बर हां
TV बक्षीस होतं, फ्रीज बक्षीस होतं. तेव्हा उमेश ड्रायव्हर रामसवाडी यांचा बैल आणि हे बैल आपला संग्राम पळाला आणि तेव्हा त्यांच्या डोक्यात आला बैल आणि त्यानंतर त्यांनी विक्री केली बैलाची. आणि त्यांचं ते आमचं कसं आम्ही बारीक माणसं, त्यामुळं आमचा त्या लक्षसंघ पायरा झाला नाही. आणि त्यांनी विकत घेतल्यानंतर करुणा शेटनं त्यांच्या संग ते संग्राम आणि लक्षा पळाली.
पळाली.
आणि लक्ष त्या संग्रामचं बॅड लक म्हणजे परत आणि ती व्हिडिओ आता व्हायरल होती की नाही लक्षाची, हा ते तेव्हा हा बाकरवाडीचाच बैल आहे, कारण बाकरवाडीच्या तालमीतनंच शिकून गेलेला बैल आहे.
हा ती गॅप टाकलेली. तुम्ही लक्षाला बघितलंय पळताना?
हो, बघितलाय.
नक्कीच काय
लक्षासारखा बैलच नाही.
कुठलाही बैल
आता कोणताहीच बैल, कोण म्हणतं हे बैल ते बैल नाही, लक्षा हा लक्षाच होता.
माध्यम नव्हतं, लक्ष अजून भरपूर फेमस झाला.
आणि तुम्ही बघितलं आणि लक्षाचं नक्की कुठल्या खांदी पळायचं लक्ष आपण एवढं बघितलं नाही, नुसती सांगायचे दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी बैल होता.
पुसेगावचं मला आठवण लय मस्त आहे मला.
सांगा की जरा आठवण पुसेगावची. बघा लक्षा जो आपला मोठा लक्षा बैल आहे तो या दादानी बघितला आहे, त्याचा जरा पळ बघूया, पळ कसा होता ते सांगतील दादा आपल्याला.
लक्षाला खालून असे एक दोन उड्या कमी असायचे, म्हणजे जसे जसं अंतर पुढे पडेल तसं लक्ष अंतर टाकत जायचा. मला अजून आठवते पुसेगावला मी पण गेलो बघायला, त्यांची गाडी फायनल उलट्या खांदी लागलेली.
हां हां हां
लक्षात त्यावेळी बारका लक्ष कधी आत आत बाहेरून हाणला त्यांनी आणि मोठं लक्ष आतून हाणला, तेवढं अंतर टाकलं, एवढ्या स्पीड आजपर्यंत गाडी बसली नाही कुठं.
ठीक आहे.
एवढं पब्लिक होतं पुसेगावला, त्यातून गाडी एक नंबर केला.
ओके ओके नक्कीच बघा लक्षाची आठवण सुद्धा त्यांनी सांगितली आणि नक्कीच त्यांचा जो साहेबराव नावाचा बैल आहे या बैलगाडा क्षेत्रामध्ये भाकरवाडीकरांचं आणि पठारवाडीकरांचं नाव सबंध महाराष्ट्रामध्ये करतोय आणि नक्की इथून पुढे करेलच.
असं लक्ष होता.
दादा तुम्ही वेळ दिला आमच्यासाठी, खूप खूप तुमचे आभार व्यक्त आहे. धन्यवाद.